कसे असाल? मजेतच असलं पाहिजे. आज आपला दुसरा ब्लॉग नवीन येत आहे. आपण आहे ना आता चाललोय पळसदरीला, स्वामी समर्थांचं मठ आहे तिकडे आणि त्याच्याच बाजूला एक धबधबा आहे. तिथं भेटला तर आपण भिजू, नाही तर नाही भिजू. चालेल चला. हे बघा, बॅग बिग भरली आहे मस्त. दादाने एक बॅग घेऊन गेलाय गाडी, पप्पा पण आहेत आणि मग आता गाडीत बसलोय, चाललोय आम्ही.
नाही, तो बोलतो.
आता आम्ही बघा कामगार हॉस्पिटल तिकडे तिकडे आलो आम्ही. बघायचं आहे, थांबा दाखवतो.
ती टेस्ट पण करून घेतली मी. त्यांनी सांगितलं तुला.
न आताच एक आम्हाला धबधबा दिसला. आता बघा, सगळे मस्त लाईनीशीर एकदम धबधबे दिसत जातील. आता तर काय दिसत नाही, पुढे गेल्या दिसतील. समोरचा व्ह्यू बघा कसा मस्त आहे. गाड्या बिड्या चालल्यात बघा, मस्त गाड्या बिड्या चालू आहेत. भावानं ते बघा मोठा, केवढा सर्वात मोठा आला धबधबा आहे.
ही सिटी पूर्ण बनली तिथपर्यंत.
पूर्ण क्लिअर बाप्पा दिसतोय, क्लिअर दिसतोय पाणी कसं येतंय. भावांना आपण आलोय.
चल, थांबला होता, जायचं होतं.
भावांना आपण मंदिरात आलोय बघा. म्हणजे विचार करा ना भावांना, एवढ्या गाड्या येतात आतमध्ये स्वामी समर्थांचा मोठे.
मी जेव्हा फर्स्ट टाइम आलो होतो रात्री 8:30
पण आता आम्ही बघितलं असेल तुम्ही, आम्ही आलो तिकडनं. आता आम्ही बाहेर बघा बसले. जे माझे पप्पा आहेत ना, त्यांचे मित्र आहेत ना लहानपणचे, त्यांच्या घरी आलोय आणि बाहेर त्यांची मुलं आहेत. थांबा, भेटून देतो तुम्हाला. हे बघा, याचं नाव तन्मय, हा माहितीच आहे, हे पण माहितीच आहे. आणि हे रुपेश काका, हे बघा, ही तनिष्का. अरे बोला जरा. आणि काकी पण आतमध्ये आहेत. हे बघा काकी, हाय का रे काकी? आता भाऊ ब्लॉग एंड करतो.